मंडळी, बराच ट्रेक करून आम्ही आता मुख्य दरवाजापाशी आलेलो आहोत. तुम्हाला माहिती आहे, महाराजांचे बरेचसे किल्ले, जवळपास सर्वच किल्ले जिकडे गोमुखी प्रवेशद्वार असतं, त्याचा हा उत्तम नमुना इकडे आहे. हा हत्ती तलाव आहे. हा, किती सुंदर पाणी आहे ना.
ही बाजारपेठ आहे. इथे अलग अलग शॉप्स असायचे आणि आपल्याला इथे येऊन प्रश्न पडला की ही हाईट एवढी का आहे?
हां, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. तिकडे जगदीश्वर किंवा गाडेश्वर मंदिर आहे आणि येथे महाराजांची समाधी आहे. टकमक टोक कसं दिसतं माहिती आहे का? हे बघा, अजूनही पूर्ण ढगामध्ये दिसतंय तिकडे. 350 वर्षांपूर्वी जेव्हा महाराज तिकडे बसायचे, तर आपली हिंमत होईल का अशी महाराजांसमोर जायची अशी?
इथे बसलेलं आहे. समोर जायची आपले लायकी आणि हिंमत दोन्ही नसणार.
<laughs> अष्टप्रधान मंडळाची ही जागा आहे, ऑफिसेस. मंडळी, आता आम्ही खलबत खाण्यामध्ये जातोय. आत काळोख असणार की हे त्या काळचं टॉयलेट होतं. काही बुरुज तुम्हाला इकडे दिसतात तलावाच्या विरुद्ध दिशेला, बरोबर.